Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. आज सकाळी अकरा वाजून पंचवीस मिनिटांनी गंगाधाम चौकामध्ये एका भरधाव ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं अंदाजे पंचवीस ते पस्तीस वयोगटातील महिलेचा जागीच मृत्यू झालाय. या दुर्घटनेमुळे परिसरात वाहतूक ठप्प झाली असून नागरिकांमध्ये तीव्र नाराजीचा सूर आहे. गेल्या सहा महिन्यात ही अशा प्रकारची दुसरी मोठी दुर्घटना आहे. यापूर्वी याच भागात ट्रकच्या धडकेत सोलंकी नावाच्या महिलेचा मृत्यू झाला होता. त्यानंतरही प्रशासनाकडून कोणतीही ठोस पावले उचलण्यात आली नाहीत. स्थानिक नागरिकांनी या परिसरात मोठ्या वाहनांवर पूर्णतः बंदी घालण्याची मागणी वारंवार केली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं जीवघेण्या घटना पुन्हा घडतायत. अशा अपघातांना आळा कधी बसणार असा सवाल नागरिक आता उपस्थित करतायत. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.